संभाजी ब्रिगेड यांच्या राज्यस्तरीय अधिवेशन नवी मुंबई येथे नुकतेच पार पडले. या अधिवेशनात अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित होते. अधिवेशन सोहळ्यात उपस्थितांपैकी एक महाभाग म्हणजे ज्ञानेश महाराव यांनी आपल्या भाषणात समस्त हिंदूंच्या भावना दुखावतील अशा प्रकारचे वक्तव्य केले. ज्ञानेश महाराव याने भाषण करतेवेळी त्याची जीभ घसरली व समस्त हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम व सर्वांचे श्रद्धास्थान अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांबद्दल आक्षेपार्ह विधान करून समस्त श्रीराम व स्वामी समर्थ भक्तांच्या भावना दुखावल्या असल्यामुळे म्हसळा शहरातील सर्व स्वामी भक्तांनी म्हसळा पोलीस ठाण्यात निषेधार्थ पत्रक देऊन अशा विकृत बुद्धीच्या ज्ञानेश महाराव याला अटक करून त्यावर कठोर कारवाई व्हावी अशी सर्वानुमते सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कहाळे यांकडे मागणी करण्यात आली. या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त केला. यावेळी नंदू सावंत, भालचंद्र करडे, सुनील उमरटकर, बाबू बनकर, प्रसाद बोरले, शशिकांत शिर्के, सौरभ गोरेगावकर, नागेश भेलकर, प्रसन्न निजामपूरकर, अमर करंबे, समीर लांजेकर, अजय करंबे, स्वप्नील चांदोरकर, विक्रांत निजामपूरकर आदी उपस्थित होते.